सोलापूर शहराच्या हद्दीजवळ असलेल्या गोदुताई नवीन विडी घरकुल परिसरातील नागरिक आजही मूलभूत सुविधासाठी झगडत आहेत. अमन चौक ते ब विभाग पहिली टाकीपर्यंतचा रस्ता आणि पुढे ब विभाग ते क विभाग पर्यंतचा रस्ता अत्यंत दयनीय अवस्थेत आहे. धुळीचे भरलेले रस्ते, पावसाळ्यात चिखलाचा खड्डा आणि वाहतुकीस अडथळा निर्माण करणारी परिस्थिती, या सगळ्या त्रास नागरिकांच्या दररोज सहन करावा लागत आहे. शाळेत जाणारी मुलं, वृद्ध, महिला वर्ग आणि कामावर जाणारे नागरिक सगळेच या परिस्थितीने त्रस्त झाले आहेत. थेट परिवर्तन एक्सप्रेस न्यूजच्या माध्यमातून नागरिकांनी गोदुताई नवीन विडी घरकुल संस्थेवर गंभीर आरोप केले आहेत की या भागात राहणाऱ्या नागरिकांना आजपर्यंत मूलभूत सुविधा मिळाल्याच नाहीत. हा परिसर ना सोलापूर महानगरपालिकेच्या हद्दीत आहे ना ग्रामपंचायत कुंभारीच्या कार्यक्षेत्रात. म्हणूनच आजपर्यंत या भागात कोणतीही निवडणूक झालेली नाही आणि कोणतेही लोकप्रतिनिधित्व अस्तित्वात नाहीत. नागरिकांचा थेट सवाल आहे, आमचा घरकुल संस्थेखाली आहे, पण आमच्या सोयी सुविधाची जबाबदारी कोण घेणार? जनतेच्या या आवाजाकडे प्रशासन आणि संबंधित अधिकाऱ्यांनी तातडीने लक्ष देऊन रस्ता, पाणी, वीज आणि स्वच्छतेसारख्या मूलभूत सुविधाची तात्काळ सोय करावी, हीच गोदुताई नवीन विडी घरकुलातील नागरिकांची ठाम मागणी आहे.
रोड बघा कसलं आहे, यायचं जायचं किती हैराण आहे आम्हाला. कसं यायचं, कसं जायचं? एकतर बस बंद केलं आहे. जायला यायला म्हातारे लोक कसं जावं यावं? आपलं कामधंदा इकडं आहे का घरकुलमध्ये? सगळं MIDCला जावं लागतं कामाला. सगळं म्हातारं तरणं सगळं आहे. जायला यायला सुद्धा काही सोय नाही इथं. रोड बघा कसला आहे, यायचं सुद्धा सोय नाही, जायचं सोय नाही. ते MT बस सुद्धा चालू केलं नाही तर कसं जायचं, कसं यायचं?
मग तुमची मागणी काय आता प्रशासनाला?
आम्हाला रोड नीट करावं, घरकुलमध्ये रोड चांगला करावं, गटर सगळं, गटरला चालायला येत नाही आम्हाला. कसं ते आम्हाला पाहिजे चांगलं.
तुम्ही तुम्ही
जायला जायला हैराण नाही.
गाड़ी आती है, रिक्शा में भी तकलीफ होती है, बहुत तकलीफ होती है.
हाँ,
ट्रैफिक जाम होती है यहाँ पूरी पूरी ट्रैफिक जाम होती तो उधर का रास्ता है ना थोड़ा कच्चा है.
चांगलं नाही, बस सुद्धा सोय नाही आम्हाला.
अच्छा,
वो एक भी दो अचरा भी गए ना, पूरी पूरी रोड जाम होती, पूरी गाड़ियाँ रुकती, सब रुकते.
हाँ, अच्छा. फिर अभी तुम्हारी मागणी क्या है?
हमारे मांगनी क्या नहीं, खाली रोड बनना बस.
पूर्ण चांगलं होणार बघा.